नमस्कार, माझं नाव हर्षल दत्ता देशमुख आहे. अ, मी राहणार आन्वा, तालुका भोकरदन, जिल्हा जालना इथून बिलॉंग करतो. अ, माझी दहावी झालेली आहे. मला दहावीत एटी फाय पर्सेंटेज आहे. अ, मी अ, दहावी झाल्यानंतर मी इंडो जर्मन टूल रूमला भेट दिली होती ॲडमिशनसाठी. मी हा triple C T M course choose केला होता. नमस्कार. याची फी मला फोर्टी फाय थाउजंड रुपीज सांगितली होती. मी एवढी अफोर्ड नव्हती करू शकत. मग त्यानंतर मला इंडो जर्मन टूल रूम यांनी सांगितलं की सारथी ही स्कीम आहे, या स्कीमतर्फे तू अ, लाभ घेऊ शकतो. मी त्याच्यानंतर मी ऑनलाईन वेबसाईटला जाऊन सारथीच्या व्हिजिट दिलं. त्याच्यानंतर मी ऑनलाईन रजिस्ट्रेशन केलं सारथीला. मग मग त्यांनी मला इथे पेपर वगैरे झाले माझे. मग मी ॲडमिशन भेटले मला सारथी थ्रू इथे. अ, बाकी मला लहानपणापासून इंटरेस्ट होता मेकॅनिकल इंजिनिअरिंग फील्डमध्ये. मला भरपूर जणांनी सांगितले, जे जुने स्टुडंट होते, की प्लेसमेंट वगैरे खूप सुंदर आहे, इंडो जर्मन टूल रूमचे चांगले चांगले पॅकेजेस मिळतात. ह्याची फी मला, त्यामुळे मला असं आणखी उत्सुकता वाढली इथून पुढे जर्नीची माझ्या इंडो जर्मन टूल रूमच्या. तर मी आतापर्यंत लेथ मशीन, मिलिंग मशीन शिकलो सहा महिने. आता पुढचे से- जे सहा महिने राहतील ते माझे सी एन सीमध्ये राहतील आणि मला पुढचे सहा महिने सी एन सीमध्ये पण काम करायला खूप आवडेल. Thank you.